उन्हाळ्यात टेंभू योजनेचं पाणी मिळावं यासाठी डी एस देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू. कडेगाव शहरासह परिसरातील उन्हाळ्यात निर्माण होणारा दुष्काळ टेंभूच्या पाण्यानं कायमस्वरूपी संपवा या मागणीसाठी पाणी संघर्ष समितीतर्फे डी एस देशमुख यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महिला आणि नागरिकांनी रॅली काढली. टेंभू योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनने कडेगाव तलावात, चांद आणि गायकवाड तलावात तसेच नेरली, अपशिंग, कोतवडे या गावांना सुद्धा बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळावं. सुरली आणि कामती आवर्तन जादा अश्वशक्तीचे पंप बसवून एकाच वेळी सुरू ठेवावे. उन्हाळ्यात होणारा पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी जलसंपदा विभागाने तातडीनं कारवाई करावी. कडेगाव MIDCमधील रस्ता शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी करून मिळावा. सुरली आणि कामती कॅनॉलचे निकृष्ट दर्जाचे लिकेज झालेले अस्तरीकरण आणि या भ्रष्ट कारभार करणाऱ्या टेंभू अभियंता राजन रेडियार यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी पाणी संघर्ष समितीचे मान्यवर आणि शेतकरी, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेली 7 वर्ष पाण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. उपोषणापासून जलसमाधी, जलसमाधीपासून रस्ता रोको आणि अनेक गुन्हे दाखल झाले. परंतु गेल्या 7 वर्षात हे प्रशासन आणि प्रशासनातले टेंभूचे भ्रष्ट अधिकारी यांनी या आमच्या आंदोलनाला फक्त टिप्पणी आणि प्रशासनिक पत्र दिली, परंतु आमच्या कडेगाव तलावातील बंदिस्त पाईपलाईनपासून कडेगावला पिण्याचं पाणी मार्च एप्रिल मे मध्ये मिळत नाही. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची व शेतीच्या पाण्याची कडेगावला अत्यंत गैरसोय आहे. कडेगावमधून 3 योजना गेलेल्या आहेत. टेंभू उशाला, आरफळ तळाला आणि ताकारी पायाला आणि कोरड पाण्याची घशाला लोकांच्या पिण्याच्या आणि शेतीच्या यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आता अमरणाचा उपोषण आहे. 27 तारखेपासून पुढील आंदोलन चालेल, पण पाण्याचा समस्या सुटल्याशिवाय थांबणार नाही, एवढीच माझी सर्व जनतेला विनंती आणि मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Kadegaon.